श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शंखं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्री वल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. सन 1620 ते 1772 असा यांचा कालखंड आहे. या कालखंडामध्ये ज्यांनी अद्भुत असं कार्य केलं त्या सत्पुरुषांचं नाव आहे किनाराम अघोरी बाबा. हे जे किनाराम महाराज आहेत, या किनारामांचं चरित्र शब्दाला मर्यादा पडतील, परंतु हे चरित्र खूप दिव्य आहे बरं का. हे जे किनाराम महाराज आहेत यांनी महाराष्ट्राच्या बाहेरचे, बृहन महाराष्ट्रातले असे हे संत सत्पुरुष आहेत, परंतु यांच्या आयुष्याला, यांच्या जीवनाला वेळोवेळी कशी कशी वळणं मिळत गेली आणि कुठे कुठे कुठल्या कुठल्या प्रसंगामध्ये दत्तात्रेयांनी यांना स्वीकार केला, ही खूप सुरस अशी यांच्या जीवनचरित्राची कथा आहे. महाराष्ट्राबाहेर उत्तर प्रदेशामध्ये दत्तभक्तीचं, उत्तर प्रांतामध्ये, उत्तर हिंदुस्थानामध्ये दत्तभक्तीची बीज रुजवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते किनाराम बाबांनी केलेलं आहे. हे जे किनाराम बाबा आहेत, वाराणसीला यांचा मठ आहे आणि भाद्रपद महिन्यात यांच्या भक्तांचा मेळा वाराणसीला जमतो. भारतातलं प्रसिद्ध क्षेत्र वाराणसी, त्या वाराणसी जिल्ह्यातल्या चंदौली तहसीलमध्ये रामगड नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये एका रघुवंशीय क्षत्रिय घराण्यामध्ये यांचा जन्म झाला. हे घराणं अतिशय धार्मिक आहे बरं का, आणि या घराण्यामध्ये लहानपणापासून उपासनेची पद्धत आहे. सर्व मंडळी एकत्र बसतायत, घरामध्ये काहीतरी उपासना आराधना चालू आहे. आणि मी मागे बोलल्याप्रमाणे एकदा आपले वडील जे करतायत, आपली जी वडील म्हणजे वडीलधारी मंडळी जे करतायत ते पाहून पाहून घरातली लहान पोरं त्याचं अनुकरण करत असतात. मुलं ही अनुकरण प्रिय असतात. जे वडील करतात, जी मोठी माणसं जसं करतात तसं जसंच्या तसं करण्याचा प्रयत्न घरातील लहान मंडळी, बच्चे कंपनी करत असते. ही जी परंपरा आपल्याकडे चालत आलेली आहे की मोठ्यांचं आचरण अनुकरण धाकट्यांनी करायचं असतं. या वाराणसीतल्या या घरामध्ये अतिशय धार्मिक अशा वातावरणामध्ये हे बालक लहानाचं मोठं होऊ लागलं. यांच्या ठिकाणी यांचा जेव्हा जन्म झाला तेव्हापासून या बालकाच्या ठिकाणी महापुरुषाची लक्षणं आहेत, सिद्ध पुरुषाची लक्षणं आहेत, हे घरातल्या वडीलधारी मंडळींच्या लक्षात आलं. कारण वागणं, बोलणं, बघणं, हावभाव, हालचाल, एकंदरीत तंद्री, बसल्या बसल्या तंद्री लागायची, ज्याला आपण म्हणतो ना ट्रान्समध्ये जाणं. हा पोरगा काय करायचा, वाराणसीत पासून हे जवळचं गाव होतं रामगड, गंगेच्या किनाऱ्यावरती यायचं जेव्हा केव्हा वाराणसीत येणं होईल त्यावेळेला गंगेमध्ये स्नान करायचं आणि वटवृक्षाखाली काशी क्षेत्रामध्ये वाराणसीला ध्यानस्थ मुद्रेत बसायचं. एकदा बसलं की तासन तास ध्यानस्थ मुद्रेतच बसायचं. हे लहानाचे मोठे होऊ लागले किनाराम. घरातल्या वडीलधारी मंडळींनी एक दिवशी बसून चर्चा केली, म्हणले किनाराम आता तुमचा विवाह करायचा आम्ही ठरवतोय. किनारामांचा विवाह ठरवतायत ही बातमी कळल्यानंतर किनाराम बाबांनी घरामध्ये सर्वांना सांगितलं की हे पहा, मी काय आहे हे मला माहीत नाही, मी कोण आहे हे मला आत्ता उमगलेलं नाही, पण मी सर्वसामान्य जगराहाटीप्रमाणे जगायला आलेला मुलगा नव्हे. मला आतून ती स्पंदनं ती जाणवतायत, मला आतून ती प्रेरणा होते की मी सर्वसामान्य पद्धतीचं आयुष्य जगायला जन्माला आलेलो नाही. मग मला विवाह करावा मी आणि विवाह बंधनात मी पडावं असा माझ्यावर बळजबरी करू नका. घरातल्या वडीलधारी मंडळींना त्यांनी समजावून सांगितलं, परंतु घरातल्या वडीलधारी मंडळींनी ते ऐकलं नाही. ते म्हणाले असं मुळीच घडत नाही, कितीही मोठा परमार्थी जीव झाला तरी त्याला परमार्थ मार्गात जरी असला तरी व्यवहार टाकता येत नाही, तुला विवाह केलाच पाहिजे.
त्या चंदौली तहसीलमध्ये रामगड नावाच्या गावात राहणारं हे कुटुंब, शेजारच्याच प्रांतामध्ये शेजारच्याच खेड्यामधली एक मुलगी, एक स्थळ ज्याला आपण म्हणतो ते चालून आलं. त्या स्थळाबद्दलची माहिती कळली आणि त्या पद्धतीप्रमाणे, जुन्या काळातल्या पद्धतीप्रमाणे विवाह योग्य तिथीला करायचं ठरलं. त्याप्रमाणे विवाहाची तिथी ठरली होती, त्याप्रमाणे विवाह पण झाला किनाराम बाबांचा. घरामध्ये नववधू ती घरात येण्याच्या पूर्वीच तिला अचानक काय घडलं कळलं नाही त्या लहान बालिकेला, परंतु ती चरित्रामध्ये किनाराम बाबांचे असं वर्णन करून ठेवलं की ती अचानक तिला व्याधी झाली आणि तिला काहीतरी शारीरिक त्रास सुरू झाला, नव्हे त्या त्रासामध्ये तिचं निधन पावली, ती गेली, ती निवर्तली. म्हणजे लक्ष्मीपूजनाला घरात उजवं पाऊल आत टाकून येण्याच्या आधीच लग्नाच्या वातावरणामध्ये सर्व मंडळी आनंदामध्ये असतानाच लग्नाच्याच दिवशी आत प्रवेश करून येण्यापूर्वीच या किनाराम बाबांच्या पत्नीचं निधन झालं. ती पत्नी मरण पावली. ती आलेली सगळी लग्नाला आलेली नातेवाईक मंडळी, नवे नवे त्या रामगडमधली सगळी ग्रामस्थ मंडळी अतिशय दुःखी कष्टी झाली की हे काय घडलं, हे विचित्र प्रकार कसा काय घडला. या सगळ्या घडल्या प्रकारांनी किनाराम बाबांना मात्र प्रखर वैराग्य प्राप्त झालं. आपण आत्तापर्यंत सगळ्या दत्तभक्तांची चरित्र जी पाहतोय ती पडताळून बघताना आपल्या एक गोष्ट निश्चित लक्षात आली असेल की या गोष्टी अशा काही पद्धतीने घडतात की त्यामुळे ही मंडळी बाहेरच्या जगातून आतल्या जगामध्ये पाहायला सुरुवात करतात. ही प्रसंग आयुष्यात घडणारे खूप विचित्र घडत असतात, पण त्याचा परिणाम आतल्या जगातला प्रवास खूप वेगाने सुरू होत असतो. तुकाराम महाराजांची सुद्धा पहिली पत्नी गेल्यानंतर महाराजांच्या ठिकाणी असंच वैराग्य निर्माण झालंय. दुसरी पत्नी आली पण ती भांडखोर मिळाली, ते म्हणतात बरे झाले देवा बाईला कर्कश. आपण जे संदर्भ ऐकतो ते ह्याच अनुषंगाने आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येतं की ही सगळी संत सत्पुरुष मंडळी ते आपल्या आयुष्यात आलेल्या आपत्तींकडे पाहतात कशा पद्धतीने. त्या घडलेल्या आपत्तीचा परिणाम असा झाला की पत्नी निवर्तली, पत्नी गेली, यांना प्रखर वैराग्य झालं आणि यांनी घरातल्यांना सांगितलं मी ज्यासाठी जन्माला आलोय, मला मी कोण आहे, कोहम, मला त्याचा शोध घ्यायचा आहे, मी निघतो. मग घरातले सोडायला तयार नव्हते. मग अशा काही गोष्टी असतात की तिथं सांगायचं नसतं, घरातून बाहेरच पडले. एक दिवशी घरातून गुपचूप बाहेर पडले. चरित्रात फार सुंदर वर्णन आहे. गाजीपूर नावाचं, गाजीपूर जिल्हा, त्या गाजीपूर जिल्ह्यातल्या कारो नावाचं गाव आहे, त्या कारो नावाच्या गावी पोचले. तिथे शिवरामजी नावाचे एक रामानुज संप्रदायातले एक महान सत्पुरुष भेटले. त्या किनारामांना रामानुज संप्रदायातल्या शिवरामजींची भेट झाली. यांचं पुढे काय झालं, दत्त महाराज त्यांना कसे भेटले, आपण उद्याच्या चरित्राख्यानात पाहू. आज इथेच वाणीला विराम देऊ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.